पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. करळ फाटा येथील जे एन पी टीचा सर्व्हिस रोड बनला आहे दारुड्यांचा अड्डा. खुलेआमपणे या ठिकाणी दारू, चरस, गांजाचे सेवन करण्यात येत आहे. त्यामुळे महिला वर्ग, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यामुळे भविष्यात येथे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कायमस्वरूपी कारवाई होत नसल्याने सर्व्हिस रोडवर मद्यपी आणि व्यसनी लोकांचा नेहमी वावर असतो. याविरोधात महिलांनी सर्व्हिस रोडवर मोर्चा काढला. दिवसेंदिवस उरण तालुक्यात अनेक गुन्हे वाढत असून प्रशासनाचे यावर कोणताही अंकुश राहिलेला दिसत नाही. उरण तालुक्यात अनेक ठिकाणी खुलेआमपणे सर्व्हिस रोडवर सार्वजनिक ठिकाणी मद्यपी व्यसनी लोक बिनधास्तपणे ग्रुप करून मद्यपान करत आहेत. मद्य पित असताना त्या ठिकाणीच गांजा, अफू, चरसचे सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर सेवन करत आहेत. मात्र त्यांच्यावर कोणतीच कारवाई होताना दिसून येत नाही. उरण तालुक्यातील करळ फाटा हे अतिमहत्त्वाचे स्थान आहे. उरणमध्ये येण्यासाठी आणि उरणमधून बाहेर पडण्यासाठी नागरिकांना या स्टॉपवरूनच पुढचा प्रवास करावा लागतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिक करळ फाट्यावरून प्रवास करतात. गावातील महिला, शाळा कॉलेजमधील मुलं मुली, ज्येष्ठ नागरिक हे देखील इथूनच प्रवास करत असतात. मात्र करळ फाट्यावर जे एन पी टी प्रशासनाच्या सर्व्हिस रोड लगत मद्यपी दारुडे हे दारू, गांजा, चरस, अफू आदी नशेच्या पदार्थांचे सेवन करत आहेत. त्यामुळे व्यसनी लोकांचा वावर येथे मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मद्यपी व्यसनी लोकांची या परिसरात दादागिरी, हुकुमशाही वाढली असून सदर मद्यपी व्यसनी व्यक्ती ग्रुप करून एकत्र बसून खुलेआमपणे दारू पीत, गांजा ओढत रस्त्यावरच ठाण मांडून बसत आहेत. येथील मद्यपींचा पोलीस प्रशासनाने कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी अजय म्हात्रे यांच्यासह ग्राम सुधारणा मंडळ, पंच कमिटी, महिला वर्ग तसेच ग्रामस्थांनी जे एन पी टी प्रशासनाकडे आणि पोलीस प्रशासनाकडे केली आहे.
आज आपण बघत आहोत इथं की दारू पिणारे मोठ्या प्रमाणात बसत आहेत. अं, याला विरोध आपण कशा पद्धतीने करत आहात आणि कसा उद्रेक झालेला आहे जनतेचा?
याला उद्रेक असा आहे की दोन महिन्यापूर्वी आम्ही जैनपेटीला पत्रव्यवहार करून स्वतः व्हिडिओ आम्ही दाखवलेले तिथे मनीष मनीषा जाधव मॅडम यांच्याकडे गेलेलो. जे एन पी टी चेअरमॅनपासून आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यावेळी आम्हाला सांगितलं सांग सांगण्यात आला की आम्ही याच्यावर कारवाई करू, पण ती काय आम्हाला दिसत नाही कारवाई. तर आम्ही स्वतः ती कारवाई दिसत नाही म्हणून त्याच्यामुळं आम्ही स्वतः अ, क- ग्रामसुधारणा मंडळ व ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ हे यांचा यांचा एवढा विरोध, एवढा कंप्लेंट आमच्याकडे आल्या की याला काहीतरी याला काहीतरी उपाय उपाय केला पाहिजे. म्हणून सर्वांनी असा उद्रेक घेऊन स्वतः इथे येऊन शी रस्त्यावर येऊन जो काय क- जो काय बाटल्या फुटल्या आहेत, ओपनली सगळा दा- खुलेआम दारू पितात, यांचा विरोध करून यांना यांना सर्व सांगितलं की इथं दारू दारू प्यायला बसायचं नाही, बाकी आमचा काही विषय नाही आहे, पण दारू प्यायला बसायचं नाही. आणि जी स्वच्छता आहे, कारण बघा महिला मंडळ आमच्या आमच्या महिला बोला, पोरी बोला बोला हे स्टॉप आपला जे आपला करळ स्टॉप आहे इथे इथनं ये येणं जाणं असते यांचा. त्यांना स्वतः ते आम्हाला बोलता आम्हाला मा मान खाली येऊन यायला लागते आम्हाला गावात.
का तर इथं ओपनली दा, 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 दारू पिऊन बसतात, तर त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी करा तुम्ही. तर त्याच्यासाठी आम्ही आज सर्व महिला मंडळ आणि ग्रामसुधारणा मंडळ इथं आपलं कारवाई करायला रस्त्यावर उतरलो.
इथं आता सोनारीमध्ये ने आप- आपण सगळे महिला आणि ग्रामस्थ जमलेले आहात, नेमकी काय अ, इथं समस्या आहे?
अ, सोनारीमध्ये जो हा सर्व्हिस रोड आहे ज्याच्यातून सोनारीचे ग्रामस्थ जाण्या येण्यासाठी वापर करतात, तिथे शाळेत येणाऱ्या मुली असतील, आमच्या महिला असतील, गावातल्या गावातली मा वयस्कर वृद्ध मा महिला असतील, गावातले नागरिक असतील, ज्यांच्यासाठी एकमेव हा रस्ता आहे जो गावाची एंट्री आहे, त्या रस्त्यावर सतत दारू पिण्यासाठी, मद्यपान करण्यासाठी लोक बसले असतात खुलेआम.
खुलेआम
तर याचा विरोध करण्यासाठी इथं आज महिला मंडळ, ग्रामपंचायत सोनारी, ग्राम सुधारणा मंडळाचे सर्व पदाधिकारी इथं त्यासाठी जमलेले आहेत.
अच्छा, आता समजा नेमकं अ, आपण आता इथं काय भूमिका घेऊन इथं आलेला आहात?
आम्ही भूमिका अशी घेतलेली आहे की सर्वप्रथम आमचे ग्राम सुधारणा मंडळाचे अध्यक्ष आहेत अजय म्हात्रे यांनी व्हिडिओ शूटिंग काढून ही गोष्ट प्रशासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी प्रयत्न केले. आम्ही ते प्रशासना प- प्रशासनाच्या व्हिडिओ शूटिंगद्वारे निदर्शनास आणलं.
पत्र
जे एन पी टी असेल, अ, पोलीस स्टेशन असेल, त्यानंतर रितसर त्यांच्याकडून माहिती दिली की तुम्ही पत्रव्यवहार करा. ते आमच्या ग्राम सुधारणा मंडळाचे अध्यक्ष यांनी रितसर पत्रव्यवहारही केलेला आहे, पण त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई न झाल्यामुळे आणि महिलांचा उद्रेक आणि अत्यंत दयनीय अवस्थेतून इथून ये जा करण्यासाठी लागणारा जो त्रास आहे तो आम्ही आमच्या स्वतः डोळ्यांनी नेहमी बघतो. त्यासाठी आज हा उद्रेक झाल्यामुळे आज आम्ही स्वतः रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि याचा आम्ही पूर्णपणे विरोध केलेला आहे.
आज आपण अ, इथं सोनारीच्या बसस्टँडवर खुलेआमपणे दारू पितात, शासनाची कोणतीही परवानगी नाही आहे, हे सगळं अनधिकृत आहे.
थांबा
तर आपलं या याच्यावर म्हणणं काय आहे आणि जर हे बंद झालं नाही तर याची पुढची भूमिका आपली काय असेल?
संदीप,
अ, आज गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही बघतोय की इथे या रस्त्यावर लोक दारू प्यायला बसतात. आज आम्ही सोनारी गावचे रहिवासी, इथून हाच आमचा एस टी स्टँड आहे. या एस टी स्टँडवरून आमच्या बायका, आमच्या मुली या इथून चालतात आणि वाईट वाटतं अत्यंत की लोकांना माने खाली खालून इथून जायला लागतं. इथं बसलेले हे जे सगळे गडदुल्ले वगैरे सगळे जे फिरत असतात ना, ते एक वेगळ्या भावनेक, एक एका वेगळ्या नजरेने त्यांच्याकडे बघत असतात. आम्ही पोलीस प्रशासनाला भरपूर वेळा कंप्लेंट्स केल्यात. ग्राम सुधारणा मंडळ आहेत आमचे, ग्राम सुधारणा मंडळाचे अध्यक्ष आहेत आमच्या बाजूला अ, अजय साहेब, मॅडम आहेत आमच्या सरपंच मॅडम, त्याने आम्ही भरपूर वेळा कंप्लेंट्स केला. का प्रशासन कारवाई करत नाही? आपण कुठली तरी वेळ बघतोय का? आपण महाराष्ट्रामध्ये भरपूर वेळा बघितलेल्या आहेत की काहीतरी वाईट प्रकार झालेले आहेत, त्या गोष्टीची वेळ बघतोय, त्याच्यानंतर महाराष्ट्र प्रशासन कारवाई करणार आहे का?
तेव्हा डोळे उघडतात
आम्ही पोलीस प्रशासनाला कंप्लेंट्स केलेली आहे, आम्ही जे एम पी डी प्रशासनाला कंप्लेंट्स केलेली आहे. मला तरी वाटतंय फक्त आपण वाट बघतोय काहीतरी इथं मोठा हादसा व्हायचा, मोठी घटना व्हायची आणि मोठी घटना झाल्यानंतर जो काही ग्रामपंचायत, ग्राम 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 लोकांचा, ग्राम ग्रामस्थांचा जो काही उद्रेक होईल त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
ग्रामस्थांचा. हम्म.
कारण अत्यंत भरपूर वेळा आम्ही त्याच्या कंप्लेंट केलेल्या आहेत. त्यामुळे आमची पोलीस प्रशासनाला विश- विनंती आहे की तुम्ही याच्यावर काहीतरी विचार करावा. तुम्ही इथून बाजूला बघू शकता, हा बाजूला काय आहे आमचा, हा रस्ता आहे आमचा जायचा आहे का रस्ता? तर इथं सर्व दुका बसलेले असतात, आम्हाला जायला रोड कुठं आहे का? आमच्या प्रश्नांना आम्ही किती दिवस आम्ही याच गोष्टीने रोज येणार, रोज काहीतरी येणार, रोज कोणाला तरी रिक्वेस्ट करणार. आमच्या मुली, आमच्या बायका या रस्त्याने फिरू शकतात का? आमचा हा फक्त हाच प्रश्न आहे. आम्हाला अधिकार आहे का फिरायचा? आज आम्ही इतके वर्ष राहतोय आणि आम्हाला तर हा अधिकार नसेल, आम्ही आम्ही ते मान वरती घेऊन जाऊ शकत नाही ना, तर आमच्यासाठी पण अत्यंत वाईट आहे. आम्ही विनंती करतोय की सर्व ग्रामस्थांना काही करायची वेळ ये- आली नाही पाहिजे. ग्रामस्थ आहेत, पण जर एखाद्या काहीतरी वाईट प्रकार झाला तर मग शेवटी ग्रामस्थ पण खूप गप्प नाही बसणार.